आमदार मंगेश चव्हाण हे रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर चाळीसगाव बस आगारात नव्याने दाखल झालेल्या नवीन BS 6 बसेसच्या लोकार्पण सोहळ्यासाठी बसस्थानक येथे गेले असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्षाबंधनाला जाणाऱ्या माता भगिनींची गर्दी होती. यावेळी गर्दीतून एका महिलेने आमदार मंगेश चव्हाण यांना पाहिले असता ती धावत आमदार चव्हाण यांच्या जवळ आली आणि तिने आमदार चव्हाण यांना राखी बांधली. राखी बांधणाऱ्या या महिलेचे ऐका, तिच्या भावना काय आहेत.
हर्षला भास्कर माळी.
काय तुम्ही इकडे काय
अंगणवाडी सेविका आहे श्यामवाडीची मी.
हम्म.
दादांनी बहीण मानलंय सगळ्या अंगणवाडीच्या बाईंना.
हम्म.
ते म्हणजे खरोखर एक सक्का भाऊ जे कराल त्याच्यापेक्षाही खूप करतात ते. काही फक्त नावासाठी आमदार असतात, पण आपले मंगेश दादा त्यांनी जे बोलतात तेही करतात, जे नाही बोलत ते ते पण करतात सगळं.
तुम्ही अचानक येऊन राखी बांधली, कुठे जात होता तुम्ही काय?
मी ना माहेरी गेली होती मालेगावला, माझे मामा वारलेले होते.
हम्म.
मग तिकडून आली मी आणि अचानक मला आज दादा दिसले. मी खूप वेळा प्रयत्न केला की घरी जाईल कधीतरी दादांना ओवाळायला, पण कधी हिंमतच नाही झाली की दादा एवढे मोठे आमदार कसं काय त्यांच्या घरी जाऊ. पण आज दादा मला बघून त्यांनी डायरेक्टली गाडी थांबवली आणि त्यांनी मला ओवाळायचा मान दिला. ते घरी पण आले ना शामोडीला, ते इतके साधे राहतात, सगळ्यांशी मिळून मिसळून. त्यांनी असा कधी गर्व दाखवलाच नाही की मी एक आमदार आहे का मी कसं काय कोणाच्या घरी कसं काय जाऊ बसू असं. पण नाही, सगळ्यांना मिळून राहतात ते एकदम सर्व.